Audio Jungle.
आतापर्यंत समाजाच्या नावानं समाज समाज म्हणून केलं, 4 वर्ष समाज आपला ख्रिस्ती बांधव मराला ही कोणी बघितलेलं नाही. आणि ते समाजाच्या नावावर कोणाची तर सुपारी घेऊन हे ही करायला ना, त्यांना गल्लीत नव्हतं, त्यांच्या घरात किंमत नाही त्यांना, त्यांच्या बायका पोरं घरात कुत्र्यासारखं बोलतात ते. आणि आता समाज म्हणून हे करतात. तिने आता आमच्या ठरवले आमच्या म्हणजे अन्नात माती घालवायचं. किती नालायक हे समाज म्हणायचं, किती नालायक म्हणायचं. समाज म्हणून हे आले ते तर 4 वर्ष कुठं मेला होता का तुम्ही? आणि 4 महिन्या अगोदर आमचा जो करार झाला आहे तुम्हाला आत्ताच का पाहिजे झाला आहे? लाजूरवाणी गोष्ट आहे. सुपारी मेंबर आहेत ते लोक. किती रुपये सुपारी चिरीमिरी असणार आहे ते. एक टाइम तर दारू आणि बिर्याणी झाली की संपले हे. तर ह्याच्यावर किती जरा पोट चालते, ह्याच्यावर त्यांचं हे नाही आहे, फोकस नाही आहे. 450 कामगार आहेत इथं.
काय शिल्लक राहिलं?
नाही, 450 कामगार आहेत. 450 कामगार हे एवढंच नव्हून बाहेरचे टॅक्सीवाले आहेत, रिक्षावाले आहेत, वडापवाले आहेत, बाकीचं टपरीवाले आहेत. म्हणजे भरपूर मिरजेला ती किती मोठा फटका बसला ही त्यांच्या डोक्यात येत नाही. ही चिरीमिरीची सुपारीवाले आहेत हो, निर्लज्ज नालायक आहेत. ह्या भाषेत तुम्हाला मी ह्या शब्दात बोलतो मी की कोणाच्या तर म्हणजे ताटात आमच्या माती कालवायचं. आता कुठं तर आमच्या पोटात म्हणजे ताटात अन्न मिळाले आणि त्यांच्या पोटात तिडी गोट आलेल्या आहे. 4 महिन्यापूर्वी तुम्ही झोपला होता काय? 6 फेब्रुवारीला करार झालेला आहे हो, आणि आता तुम्ही जाग येत्या. नालायक आहेत, एक नंबर नालायक आहेत. ह्या भाषेत आणि बोलतो मी.